मध्ये लय मुसळधार पाऊस झालाय. सगळ्यांनी ऐकून घ्यावे. निंबळकमध्ये लय मुसळधार पाऊस झालाय. वातावरण पण पहा किती हे झालंय वातावरण. आता परत तुम्हाला दाखवतो. हे पहा वातावरण कसं झालंय, काळं निळं झालंय पहा वातावरण. पहा. खूप खूप चिखल झालाय. पहा इथं किती पाऊस झालाय. आत्ताच्या एवढ्यात उघडलाय पाऊस. पहा आत्ताच्या एवढ्यात उघडलाय. तर मित्रांनो कमेंटमध्ये कळवा तुमच्याकडे किती पाऊस झाला. हे आमचे यूट्यूबर नवीन, समजलं का? पण तुमच्याकडे किती पाऊस झाला ते नक्की कळवा. धन्यवाद.